सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यामधील नेरूर हे गाव कलेचा अधिपती श्रीदेव कलेश्वर यांचं अधिष्ठान असलेलं गाव. होळीच्या सणात या गावात मेस्त्री कुटुंबीय मोठमोठाले ऐतिहासिक चलत देखावे उभे करून लोकांचं मनोरंजन करतात. पारंपरिक होळीचा मांड या नावाने हा सण पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. याच गावात हर्षद मेस्त्री हा अवलिया उमदा तरुण अनेक कला जोपासत आहे. यामध्ये दगडावर विविध चित्र रेखाटणं, पिंपळाच्या पानावर अनेक मान्यवरांची छबी रेखाटणं, मोरपंखावर चित्र रंगवणं, तांदळाच्या दाण्यावर सूक्ष्म आणि नाजूक कलाकृती रेखाटणे यासारख्या अनेक कलांमध्ये तो पारंगत आहे. नुकतीच त्याने काळ्या रंगाच्या धाग्यापासून 15 बाय 15 फूट आकाराची शंकर पार्वतीची प्रतिमा बनवली आहे. यासाठी त्याने 63,000 मीटर लांब धागा वापरला. अतिशय कलात्मक आणि तितकीच कठीण कलाकृती बनवण्यासाठी त्याला 21 दिवस लागले. कुटुंबीय आणि मित्रमंडळींनी त्याला त्यासाठी मदत केली आहे.
म्हणून मी 15 बाय 15 फुटामध्ये ह्याची शंकर आणि पार्वतीची प्रतिमा बनवली. तर यासाठी मला माझे भाऊ आणि घरातल्या सगळ्या मंडळी, मित्रपरिवार या सगळ्यांनी खूप मदत केली आणि 21 दिवस सतत आम्ही दिवस रात्र काम चालू ठेवलेलं.
श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचा मुहूर्त साधून हर्षदने 334 फूट उंचीची आणि 248 किलो प्लास्टिक वापरून श्रीरामाची भव्य प्रतिमा साकारली आहे. यासाठी नेरूर गावातील भव्य दिव्य शेतमाळ्याचा त्याने वापर केला आहे.